ही आहे साखरगाठी बनवण्याची लगबग. निमित्त आहे होळी आणि गुढीपाडवा सणाचं. अकोले तालुक्याच्या राजूर येथील व्यावसायिकांनी साखरगाठी बनवण्यास सुरुवात केली आहे. तसं तर वर्षातील प्रत्येक सणात वेगवेगळ्या पदार्थांचे महत्त्व असते. विशेषतः आदिवासी भागात होळी सणाला अनन्यसाधारण असे महत्त्व असते. त्यामुळे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात साखरगाठी खरेदी केल्या जातात. सध्या होळी आणि गुढीपाडवा हा सण जवळ आल्याने याची लगबग पाहायला मिळत आहे. मात्र कच्चा माल, मजुरीचे दर वाढत चालल्याने या पारंपरिक व्यवसायाला कमी नफ्यात विक्री करावी लागत असल्याची खंत व्यावसायिकांनी बोलून दाखवली.
आमचा हा गाठी कडे बनवण्याचा हा जो व्यवसाय आहे तो पूर्वापार चालत आलेला आहे. हल्ली कमी दराने विक्री करायला परवडत नाही. घाऊक मालाचे सर्व भाव वाढलेले असल्यामुळे व मजुरीचे दर प्रमाणापेक्षा जास्त झालेले आहेत. त्याच्यामुळं रिटेल मालसुद्धा महागानेच सर्व व्यापाऱ्यांना विकावा लागतो. याशिवाय महागाई जरी वाढलेली आहे तरी पूर्वापार मागणी भरपूर असल्यामुळं आम्हाला तो व्यवसाय कमी नफ्यावर का होईना तो करावाच लागतो. हां, आमच्याकडे गुढीपाडव्यापेक्षा होळी सणाला जास्त महत्त्व असल्यामुळं तो माल होळीला जास्त प्रमाणात विकला जातो.
रूढी परंपरा रूढी असल्यामुळं हे कार्य म्हणजे हा माल केला जातो. तर साधारणतः म्हणजे पूर्ण चाळीसगाव डांगरामध्ये पूर्ण विकला जातो माल हा. तर या मालाची विक्री म्हटल्यावर असे तर नेहमी पद्धतीनं हा सण साजरा केला जातो. हा आपला शिमगा म्हणतात त्याला. तर या सण साजरा केला जातो, त्यामुळे हा याचं मालाचं विक्री होऊ शकते. तर आता आम्ही सकाळी जर 8ला जर आलो तर संध्याकाळी आम्ही 8 वाजेपर्यंत साधारणतः 2.5 ते 3 पोते आम्ही काढू शकतो. तेवढी आमची काढण्याची कॅपॅसिटी आहे. आणि परंतु आज महागाई दृष्टीने आज आम्हाला परवडत नाही आणि याची विक्री खूप होईल. पण मग आता लोक पहिल्यासारखे लोक जास्त वापर करते नाही.
सध्या राजूर येथे 3 ते 4 साखरगाठी बनवण्याचे कारखाने सुरू आहेत. साधारणतः 1 क्विंटल साखरेपासून 90 किलो साखरगाठी तयार होतात. यासाठी साखर, दूध पावडर, लाकडी साचे, दोरा, गाठीला पांढरा शुभ्र रंग येण्यासाठी लिंबाचा वापर केला जातो. लाकडी साच्यातून 2 क्विंटल साखरगाठी बनवण्यासाठी एक पूर्ण दिवस 3 मुख्य आणि इतर 2 असे कामगार लागतात. बाजारात मशीनद्वारे बनवण्यात आलेल्या साखरगाठी आलेल्या असतानाही ग्राहक हाताने बनविलेल्या साखरगाठींना जास्त पसंती देत असल्याचं चित्र आहे. आदिवासी भागात तर होळी सणाला साखरगाठींची मोठी मागणी असते. त्यामुळे या कारखान्यांमध्ये 7 ते 8 दिवस अगोदरपासून अशी लगबग पाहायला मिळते.